हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे रविवार आणि 23 मार्च, आज आहे माझा बर्थडे. तर 27 इयर मला जवळपास कंप्लीट झालंच आहे आता. तर असो, तर आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये. इथं महादेवाचं मंदिर आहे नीलकंठेश्वर. म्हटलं चला महादेवाचं दर्शनाला पण जाऊन येऊया. आणि आजचा दिवस स्पेशल आहे तर काहीतरी चांगलं स्पेशल झालंच पाहिजे, त्यामुळे मंदिरामध्ये जाणार आहे. त्यानंतर मग केक तर बनवून झालेला आहे. केकचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेनच, तो वेगळा करेल कारण हा खूप मोठा होऊन जाईल. त्यामुळे चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत. एकदा मी दाखवलेलं आहे ते मंदिर, तरी पण पुन्हा एकदा दाखवेल आता. कसं आहे कसं नाही दाखवलेलं होतं मी मागच्या एकदा व्हिडिओमध्ये, भरपूर दिवस झाले आता त्याला. कोणी बघितलं असेल, जे नवीन आहे त्यांनी नसेल बघितलं तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर इथं मस्त छान पायनॅपल फ्लेवरचा केक बनवला. तर खूप जास्त डेकोरेशन नाही केलं यावेळेस, म्हणजे वरती केलं आहे मी, पण फ्लावर्स वगैरे थोडेसेच काढले होते. त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आहे चॅनलवरती, नक्की बघा. पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्ही घरी बनवू शकतात. त्यानंतर मग आम्ही गेलो, तेवढे 5 वाजलेले होते, तरी पण भरपूर कडक ऊन लागत होतं. भरपूर म्हणजे भरपूरच, कारण ऊनच खूप आहे सध्या. तर ह्यावेळेस लवकरच ऊन पडायला लागलेलं आहे, तरी पण म्हटलं आता मार्च संपत आल्या म्हणजे ऊन असणारच. बघा एवढं 5 वाजलेले आहे तरी पण भरपूर कडक ऊन होतं. आणि मग आम्ही जवळपास इथं आलेलो आहे. इथं हे मंदिर आहे नीलकंठेश्वर, तर तिथंच तर नर्मदा गार्डन पण आहे, नंदनवन. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं होतं. मी याच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल. खूप सुंदर मंदिर आहे. जेव्हा नर्मदा फेरीला जातात ना, आपले तिकडून पण लोक येतात, तर तेव्हा ह्या मंदिरापासूनच जातात किंवा मग इथं थांबतात, गाडीने जरी गेलं तरी पण. आणि इथं दर्शन वगैरे घेऊन मग जातात. तर इथंच ही नर्मदा नदी आहे. तर हे आहे नीलकंठेश्वर महादेव मंदिर, सुंदर आहे, तुम्हाला आतमध्ये दाखवतेच. आणि पिल्लू बघा मस्त छान, भरपूर लोक आलेले होते. संडेही होतात आणि लोक येतात इथं जास्त करून. हेच मंदिर आहे आणि इथं थोडंसं गार्डन वगैरे आहे त्यामुळे. आणि मोठं मंदिर आहे, छान आहे. स्वामीनारायण पण आहे, पण स्वामीनारायण मी भरपूर वेळेस तुम्हाला दाखवलं, भरपूर वेळेस म्हणजे दोनदा दाखवलं I think. त्यानंतर मग आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे छान घेतलं, खूप मस्त वाटतं. आणि इथं नदी आहे तर थंड असतं तिथं, एकदम गार असतं, एवढं ऊन जरी असलं ना तर मंदिरामध्ये. आणि मंदिर पण खूप सुंदर बनवलेलं आहे. तुम्हाला व्ह्यू मी बाहेरून पण दाखवेलच, तुम्ही आतमध्येच बघू शकता किती छान आहे. आणि मस्त छान दर्शन झालं आणि पिलूनी पण मस्त छान दर्शन केलं. त्यानंतर प्रसाद घेतला आणि मग बाहेर तुम्हाला मंदिर दाखवते मी पूर्ण. तर हे आहे नीलकंठेश्वर महादेव मंदिर. आणि इकडे भरपूर म्हणजे त्या साईडला गेट आहे, या साईडला पण गेट आहे आणि हे मेन गेट आहे, म्हणजे 4 गेट आहेत त्याला. आणि इकडे नदी आहे दुसऱ्या साईडला. आता मी जाऊ तिकडे, तर तुम्हाला दाखवते थोडंसं मी.
खूप जास्त काही शूट नाही केलेलं मी यावेळेस, थोडंसंच केलेलं होतं.
काय फेकलं?
आणि पिल्लू बघितलं, थोडंसं बसलो आणि खूप थंड हवा होती, एकदम गार वाटत होतं तिथं पाणी असल्यामुळे एकदम थंड. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे पाणी भरपूर कमी झालेलं आहे, नाही तर पार वरती इथपर्यंत जे आहे ना तर ते पाणी असतं जेव्हा जूनमध्ये म्हणजे पाऊस होता. पण ह्या वर्षी कमीच आहे, कारण जेव्हा आम्ही जूनमध्ये आलो होतो तेव्हा खूप वरती पाणी होतं. फर्स्ट टाईम जेव्हा गेले होते तेव्हा मी तुमच्यासोबत काही व्हिडिओज पण शेअर केलेला आहे इथला. खूप आधी आहे, त्याला जवळपास आता 2 वर्ष झाले, तर तेव्हा शेअर केलेलं होतं. भरपूर पाणी होतं. त्यानंतर थोडंसं वेळ बसलो आणि पुन्हा निघालो, कारण मग यांना पण काम होतं, ऑफिसला पण जायचं होतं, ड्युटी पण होती त्यामुळे, आणि बाकीचे पण कामं होते, जेवण वगैरे पण बनवायचं होतं. तर बघू म्हटलं जास्त लेट झालं ना तर बाहेरच जेवणार आहे त्यामुळे. आणि बघा इथं किती सुंदर हे कारंजा आहे, हे श्रीकृष्ण आहे, मस्त छान आहे. बघा तुम्हाला दाखवते, जेव्हा आपले नदीतून निघाले होते ना, कालिया नागाच्या वरती बसले होते तेव्हा नृत्य केलं होतं, तेच आहे इथं हे व्ह्यू. तुम्हाला समोरून दाखवते, साईडने झाडं आहे त्यामुळे दिसत नसेल. मस्त आहे, छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या पिल्लूला पाणी खूप म्हणजे खूप आवडतं आणि त्याला बघायलाही आवडतं. मग त्याला जास्त छान वाटलं इथं आणि मंदिरामध्ये जायला तर त्याला आवडतं. पहिल्यापासून तो जसा म्हणजे त्याला समजायला लागलं तसं आम्ही जास्त करून मंदिरामध्ये जातो, त्यामुळे त्याला ह्या गोष्टी खूप म्हणजे खूप आवडतात. म्हणजे आपण जे सवय लावू ना मुलांना तीच लागते. बघा हा व्ह्यू आहे, इथं पाणी पडतंय आणि तोच आहे. मस्त होतं, छान वाटत होतं तिथं पण मस्त छान आम्ही फोटोज वगैरे काढले आणि तुमच्यासोबत शेअर करेन. काय होतं ना, मी व्हिडिओ वगैरे शूट करून ठेवते पण मला एवढा वेळच भेटत नाही की एडिटिंग वगैरे करण्यासाठी, बाकीचे पण कामं असतात. आणि पिल्लू बघा इथं उभं राहून मस्त छान बघत होता. सुंदर व्ह्यू आहे, कारण पाठीमागे मंदिर आहे मस्त छान आणि समोर हा व्ह्यू खूप मस्त आहे, एकदम मस्त वाटत होतं तिथे. आणि खूप मोठं म्हणजे खूप मोठी जागा आहे पार्किंगसाठी, सगळ्या गोष्टी खूप सुंदर आहे. आणि महाशिवरात्रीच्या वेळेस इथं यात्रा होती, पण आमचं काही जमलं नाही तेव्हा येण्यासाठी, नाही तर भरपूर मोठी यात्रा इथं भरलेली होती. त्यानंतर मग आम्ही लेट झालं होत होतं त्यामुळे लवकर निघालो मग जाण्यासाठी. तरी पण मी थोडंसं शूट केलं. ते म्हणत होते गाडीवरती कशाला शूट करते असं वगैरे, पण मी म्हटलं जाऊ द्या, एक आठवण असते, या त्या गोष्टी पुन्हा होत नाही किंवा आपलं येणं होत नाही. आणि ह्या गोष्टी आणि म्हणजे कसं दिसतं ते डिपेंड आहे. तुम्ही माझा 2 वर्षाचा जर व्हिडिओ बघितला तेव्हा मी कशी होते ना, आता एवढं वेट गेन झालं आहे, आता ते कमी करायचं. आणि लेट झालं होतं त्यामुळे हे बोलले की चला बाहेरच जेवण करूया, त्यामुळे तंदुरी नाही घेतली, साधी चपाती घेतली, कारण म्हटलं नको वेट कमी करायचं आहे तर असं खाऊन चालणार नाही त्यामुळे. त्यानंतर केक तर रेडीच होता, घरी आलो मस्त छान. त्यानंतर केक कटिंग केलं, माझं जे बर्थडे सेलिब्रेशन होतं, आता हा व्हिडिओ मी असा काढलेला होता ते शेअर करते तुमच्यासोबत, कारण मग तो तुमच्यासोबत शेअर करता आला नसता.
आणि इथे फक्त पिलूला केक कटिंग करायचा होता आणि मी पहिल्यांदाच पायनॅपल फ्लेवरचा केक बनवला होता. तो झाल्यानंतर जेवढे मी केक बनवले होते तेवढे चॉकलेटच बनवलेले होते, कारण मी पायनॅपलचं क्रश वगैरे काही आणत नव्हते, पण मागे एक ऑर्डर आली तेव्हा आणलेलं होतं म्हणून बनवलेला. आणि एवढी मेहनत करून माझे केकची, आणि त्याला इतक्या दिवसापासून केक खायचं होतं, आई केक बनव केक बनव चाललं होतं. म्हटलं आता बड्डेला बनवणारच आहे, तर त्यांनी मग मी आधी बनवलंच नाही. आता म्हटलं चला चॉकलेट कप केक किंवा मग काहीतरी बनवेल, पण त्याला ना हा पायनॅपल केक अजिबात आवडला नाही. त्याने अजिबात म्हणजे अजिबातच खाल्ला नाही. आणि बघा ते फायर कॅन्डलने ना आम्ही दोघं पण घाबरलो आणि तोही डचकला थोडासा. तर त्याला वाटलं काय अचानकच निघालं ना, तो एकदम जवळ होता, यांच्याकडे द्यायला पाहिजे होतं मी लावण्यासाठी, पण मला तेव्हा लक्षात नाही आलं. आणि त्यानंतर मस्त आम्ही छान केक कटिंग केला आणि असं एकदम साधं सिम्पल माझं जे बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. आणि पिलूला केक खाऊ घातला, पण बघा तो खातोय की नाही आता तुम्हीच बघा, त्याला अजिबात आवडत नाही. क्रीम खाल्ली थोडीशी आणि क्रीम खूप छान होती. यावेळेस मी ब्रँड दुसरा आणलेला होता, तर मला आता आठवत नाही, डेलिसच काहीतरी आहे, 180 रुपयाची होती, पण मस्त होती. क्रीमची टेस्टही छान होती. त्यामध्ये मी फक्त व्हॅनिलाचं इसेन्स टाकलेलं होतं आणि बाकी दुसरं काहीच टाकलेलं नव्हतं, तेवढंच टाकलेलं होतं. आणि छान फ्लफी पण म्हणजे छान झाली होती, फ्लफी पण झाली होती मस्त छान. आणि बघा त्याला अजिबात त्याचा चेहरा बघा तुम्ही म्हणजे कसा झाला आहे, ते अजिबात आवडला नाही आहे त्याला केक.
तर आता मी जाऊन आलो, मस्त छान दर्शन वगैरे झालं आणि ते नर्मदा नदी पण आहे, मी तुम्हाला दाखवलेलंच. तर येतानीच बाहेरूनच जेवण करून आलो. पनीरची भाजी आणि साधी चपाती खाल्ली, कारण मला वेट लॉस करायचा आहे, चालू आहे सध्या, त्यामुळे मग जास्त काही हेवी नको म्हटलं, तेवढंच खाल्लं आणि आलो आहे, कारण उशीर झाला होता. त्यानंतर आता केक कटिंग केलं आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. आणि बाकी मस्त गेला आजचा दिवस एकदम छान, पूर्ण दिवसभर केक वगैरे म्हणजे बनवण्यामध्येच गेला. बाकी संध्याकाळी मस्त छान दर्शनाला जाऊन आलो, मस्त पूर्ण दिवस आज छानच गेला. केक हे आणणार होते, पण मी म्हटलं चला घरीच बनवते, कारण पिल्लूच्या बड्डेला पण बनवणारच आहे. त्यामुळे म्हटलं क्रीम आणली ना तर दोन्ही बड्ड्यांचं होऊन जाईल आणि घरचं कसं घरी बनवलं आपला फ्रेश आणि छान बनतो आणि टेस्टला पण चांगला लागतो, त्यामुळे घरीच बनवला होता. तर केकचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.